ही प्रचितीगडाची अगदी गडाला घासून असलेली चढण आणि ह्या चढणीला इथं खाली ही दिसणारी दरी, वाट एकदम चिंचोळी,
पाणी अंगात पायात खाली पाणी.
जरा जरी बॅलन्स गेला की दरीत, अशी ही एवढ्या अडचणीची वाट. माझ्या पुढं शीतल पाटील. प्रचितीगडाच्या साईडची वाट.
किती वेळा आलं जानी?
पहिल्यांदा.
अरे बरं, तर तुला काय सवय आहे रे तू?
10 महिने झाले.
आमचं पहिलं गणित आहे. बरोबर तो बूट काढायचा. बूट काढली की पायाला ब्रेक येते ना.
काय ते थांबू?
मागला असतील असं नको म्हणलं जरा.
अंतर ठेवा, जवळजवळ चालू नका.
सुरक्षित अंतर ठेवा. कोंडमचा इस्तेमाल करू.
कुठं आहे?
कुंभारली घाट.
<laughs>
त्या सुळक्यावरून खाली उतरलो.
कधी?
मागं आम्ही आलो त्या आतनं जंगलात आलो तेव्हा.
बर.
त्या सुळक्यावरून खाली गेलो आणि वर चढलो परत गडी इकडे मध्ये. तिथली सगळी शूटिंग आहे कापून केली, काय ठेवलेलं नाही पाक. होय, करा
खाली बघितली अहो.
हो, चाले पाटील असं काय
इथं आल्याचं समाधान खाली बघितलं म्हटलं.
दादांचं कसलं अहो, कसलं चढ चढून आली ती.
ही कुत्री
ह्यो आला गाईड आला तरी ह्योच रस्ता.
खालीपासून इथपर्यंत आमच्या बरोबर आहे.
दुसरा रस्ता नाही.
दुसरा रस्ता आहे की.
नाही नाही, ती तिथं आपल्या नेत बी नाहीत आणि आपण जर यायचं म्हटलं तर तो कुठनं बी गोष्ट फसा दिसतो, तसं आपल्याला येत ना घुसायला. एक वर म्हणतो नादा लागा नाही त्याच्या.
ए, बोंबाची आहे का गुत्रे काढा की काय पेटवायचं?
ए बोमाची काढणार.
हो हो हो.
आपण आता
त्याची चव घेऊ दे 2 मिनिटं. थांब की जरा.
झालं की आता शिडी जातो, शिडी शिडी बांधतो, जातो की पक्का जाऊन.